नारायण राणेंच्या शिवसेनेला संपवण्यासाठीच आपण बसलो. तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला संपवण्यासाठी आपण इथे बसलोय असं वक्तव्य नारायण राणेंनी केलेलं होतं आणि या वक्तव्याचा संजय राऊतांनी चांगलाच समाचार घेतलेला आहे. सोबतच तुम्ही कोणता विडा उचलला आहे, पक्ष संपवून दाखवा असं थेट आव्हानच राऊतांनी दिलंय. तसंच राणे कसे निवडून आले हे सर्व माहीत असल्याचंही राऊतांनी म्हटलंय.
उद्धवचा आणि आदित्यचा धंदा काय, कामधंदा मर्सिडीज फिरवतात, हे फिरवतात, पैसा येतो कुठून? तो स-, सामना किती चालतो, कोण घेत पण नाही, तरी माझ्या नफ्यामध्ये असतो. हा नफा कसा काय दाखवतात इन्कम टॅक्सला, हे कोड आहे. त्यामुळे उद्धवने या भानगडीत दुसऱ्याचा भ्रष्टाचार वगैरे असं बोलणं जाऊ नये, ते जड शब्द आहे, अंगलट येईल, अंगलट येईल.
पण uddhav thackeray असंही देखील बोलतात की किती संपवायचा प्रयत्न केला तर.
ठाकरे घराणे संपवायला बसलो नाहीये, उद्धव ठाकरेची शिवसेना संपवायला बसलो.
विडा उचललाय. कोणता विडा?
Narayan Rane म्हणतात आम्ही ठाकरे घराणं नाही तर ठाकरेंची शिवसेना संपवायला निघालो.
बरं, संपवून दाखवा, संपवून दाखवा. दहा दहा हजार रुपयाला एक मत विकत घेतलं म्हणून जिंकलात ना? आणि कसे जिंकलात हे राहुल गांधींनी सांगितलंय, आम्ही सांगू. आता त्यांच्या वयाकडे पाहता मी काय फार शब्द वापरत नाही, पण त्यांनी त्यांच्या वयाचं आणि केसावरील टोपाचं भान ठेवलं पाहिजे.